हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या गिरीश कोळी यांच्या घराच्या लोखंडी गेटमध्ये विद्युत प्रवाह उतरला होता. गेट उघडताना विजेचा जोरदार धक्का बसल्यानं 36 वर्षीय त्रिशिला गिरीश कोळी या महिलेचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होतीये.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या दगडी पूल परिसरात गिरीश कोळी हे आपली पत्नी आणि मुलांसह राहतात. गिरीश यांची 9 वर्षाची मुलगी आजारी असल्यानं तिला दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. त्रिशिला कोळी या घरातील काम आटोपून दवाखान्यामध्ये मुलीकडे जाणार होत्या. काम आटोपून त्या दुसऱ्या मजल्यावर गेट उघडून जात असताना अचानक गेटमध्ये उतरलेल्या विजेच्या प्रवाहामुळे त्या गेटला चिकटल्या. त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात 9 वर्षाची मुलगी, पती, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. घटनास्थळी महावितरणच्या निरीक्षक मीरा पाटील यांनी सहकाऱ्यांसह भेट देऊन पाहणी केली. यावेळी कोळी यांच्यासह शेजारील मंगल अण्णासो कांबळे यांच्या घरातील गेटमध्येही वीज प्रवाह उतरल्याचं निदर्शनास आलं. गेटमध्ये नेमका वीज प्रवाह कशामुळे उतरला हे शोधण्याचं काम उशिरापर्यंत महावितरणचे कर्मचारी करत होते. हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला.